हॅलो फ्रेंड्स रोज बोलताना आपण अनेक वाक्य पुन्हा पुन्हा बोलतो किंवा त्यांचा वापर करतो अशा रोज उपयोगात येणाऱ्या इंग्रजी वाक्यांचा सराव करून आपण सहज इंग्रजी बोलू शकतो या व्हिडिओमधील वाक्यांचा सराव करा आणि सोप्या पद्धतीने इंग्रजी बोलायला शिका मी बाजारात जात आहे आय एम गोइंग टू मार्केट आय एम गोईंग टू मार्केट माझ्याशी खोटे बोलू नकोस डोंट लाय टू मी डोंट लाय टू मी तुम्हाला लाज वाटली पाहिजे यू शूड बी असेम्ड यू शूड बी असेम्ड मला लाजवू नकोस डोंट पुट मी टू सेम डोंट पुट मी टू सेम तू मला चुकीचा समजत आहेस यू आर टेकिंग मी रॉंग यू आर टेकिंग मी रॉंग काय मूर्खपणा हॉट नॉनसेन्स हॉट नॉनसेन्स किती लाजीरवानी गोष्ट हॉट अ सेम हॉट अ सेम जास्त भाव खाऊ नकोस डोंट ॲक्ट सो प्रायसी डोंट ॲक्ट सो प्रायसी मला झोप येत आहे आय एम फिलिंग स्लिपी आय एम फिलिंग स्लिपी मी त्यांच्या नंतर पोचलो आय रिचड आफ्टर देम आय रिच्ड आफ्टर देम मी बैंक काम करतो। आय वर्क इन अ बैंक आय वर्क इन अ बैंक आज खूब गरम है इट्स व हॉट टुडे इट्स व्ह्हेरी हॉट टुडे वीज चमकत है इट इज लाइटनिंग इट इज लाइटनिंग ती माझ्यासाठी काही मोठी गोष्ट नाही इट्स नॉट अ बिग डील फॉर मी इट्स नॉट अ बिग डील फॉर मी विषय आणखी वाढवू नका डोंट स्ट्रेच द मॅटर फर्दर डोंट स्ट्रेच द मॅटर फर्दर म्हणूनच मी त्याला मारले दॅट्स व्हाय आय बीट हिम दॅट्स व्हाय आय बीट हिम ती तुझ्यासारखी दिसते शी लुक्स लाईक यू शी लुक्स लाईक यू कृपया हळू बोला प्लीज स्पीक स्लोली प्लीज स्पीक स्लोली जाण्याची गरज नाही देर इज नो नीड टू गो देर इज नो नीड टू गो मला रगवायला लावू नकोस डोंट मेक मी अँग्री डोंट मेक मी अँग्री मी तुझ्यावर खूप खुश आहे आय एम व्हेरी हॅप्पी विथ यू आय एम व्हेरी हॅप्पी विथ यू मला तुझा अभिमान आहे आय एम प्राऊड ऑफ यू आय एम प्राऊड ऑफ यू पूजा एक चांगली मुलगी होती पूजा वॉज अ गुड गर्ल पूजा वॉज अ गुड गर्ल मला मुंबईला जायचे आहे आय हॅव टू गो टू मुंबई आय हॅव टू गो टू मुंबई मला तुमच्याकडून हे अपेक्षित नव्हते आय डिडंट एक्सपेक्ट इट फ्रॉम यू आय डिडंट एक्सपेक्ट इट फ्रॉम यू तो झोपला होता ही वॉज स्लीप ही वॉज अस्लीप म्हणूनच मी जात आहे दॅट्स व्हाय आय एम गोइंग दॅट्स व्हाय आय एम गोइंग फालतू बोलू नकोस डोंट टॉक नॉन सेन्स डोंट टॉक नॉन तू काहीतरी खायला हवे यू शूड इट समथिंग यू शूड ईट समथिंग माझ्याकडे रोख रक्कम नाही आय डोंट हॅव एनी कॅश आय डोंट हॅव एनी कॅश मी एक गोष्ट बोलू का डू आय से वन थिंग डू आय से वन थिंग मी नक्की येईन आय विल कम फॉर शुअर आय विल कम फॉर शुअर जास्त हसू नको डोंट लाफ टू मच डोंट लाफ टू मच मी शब्दाचा पक्का आहे आय एम अ पर्सन ऑफ वर्ड्स आय एम अ पर्सन ऑफ वर्ड्स इथून निघून जा गो अवे फ्रॉम हिअर गो अवे फ्रॉम हिअर म्हणूनच मी तुम्हाला विचारत आहे दॅट्स व्हाय आय एम आस्किंग यू दॅट्स व्हाय आय एम आस्किंग यू तुमची भाषा सांभाळा माइंड युअर लँग्वेज माइंड युअर लँग्वेज समजून घेण्याचा प्रयत्न करा ट्राय टू अंडरस्टँड ट्राय टू अंडरस्टँड त्यासाठी तुम्ही जबाबदार आहात यू आर रिस्पॉन्सिबल फॉर दॅट यू आर रिस्पॉन्सिबल फॉर दॅट त्याला पोहता येत नाही ही डझंट नो हाऊ टू स्विम ही डजंट नो हाऊ टू स्विम आज सुट्टी आहे टुडे इज हॉलिडे टुडे इज हॉलिडे फोन वाजत आहे द फोन इज रिंगिंग द फोन इज रिंगिंग संकोच करू नका डोंट हेजिटेट डोंट हेजिटेट मी प्रयत्न करेन आय विल ट्राय आय विल ट्राय मी प्रयत्न करत आहे आय एम ट्राईंग आय एम ट्राईंग मी मस्करी करत आहे आय एम किडिंग आय एम किडिंग करू नका डोंट वरी डोंट वरी मी घाईत आहे आई एम इन अ हरी आई एम इन अ हरी तू आहेस यू आर कॉवर्ड यू आर कॉवर्ड अजय येतोय का ईज अजय कमिंग इज अजय कमिंग